ज्येष्ठ नेते शरद पवार हे आज सहा जुलैला पिंपरी-चिंचवडमध्ये होते. यावेळी त्यांना भेटण्यासाठी राज्यातील विविध जिल्ह्यातील कार्यकर्ते आले होते. बैठकीनंतर शरद पवार गटाचे प्रवक्ते अंकुश काकडे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी बोलताना, वीस जुलैला शरद पवार हे पिंपरी-चिंचवडमध्ये सभा घेणार असून यात मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होतील, असं ते म्हणाले.
बरोबर.
आज नेहमीप्रमाणे पवारसाहेब पुण्यातील मोदीबाग या कार्यालयामध्ये उपस्थित आहेत. सकाळी आठ वाजल्यापासून महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यातून अनेक कार्यकर्ते, नेते त्यांना या ठिकाणी भेटायला आलेले आहेत. त्याच्यामध्ये शिवसेनेचे आहेत, शिवसेनेचे नेते आहेत, अकोल्यातून काही इच्छुक उमेदवार आले, धाराशिववरून काही इच्छुक उमेदवार आलेले आहेत आणि इतरही पक्षामधील अनेक लोक आज साहेबांना भेटत आहेत. विशेष म्हणजे पिंपरी चिंचवडचे माजी महापौर श्रीयुत आझमभाई पानसरे, तेथील अध्यक्ष तुषार कामटे यांच्या नेतृत्वाखाली पिंपरी चिंचवडचं एक मोठं शिष्टमंडळ आज साहेबांना भेटलं. साहेबांनी त्यांच्यासाठी वीस जुलैला पिंपरी चिंचवडमध्ये एक मोठ्या सभेचं आयो आयोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. संपूर्ण राज्यातून साहेबांकडे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने अनेक कार्यकर्ते भेट घेत आहेत. त्यांची त्या मतदारसंघातील माहिती म्हणजे एकच उदाहरण द्यायचं झालं तर अकोल्यातील एक उमेदवार आत्ता त्यांना त्या ठिकाणी भेटायला आले होते. काय नाव त्यांचं?
प्राध्यापक धनराज खिराडे.
हां, धनराज खराडे म्हणून. तर एक दोन हजार एकोणीसला त्या ठिकाणची काय परिस्थिती होती हे त्या उमेदवारांनी सांगण्याच्या अगोदर पवारसाहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं की त्यावेळेला त्या ठिकाणी कोण उमेदवार होतं, त्यांना किती मतं पडली वगैरे हे सर्व त्यांनी त्या ठिकाणी सांगितले. एकंदरीत येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीकडे आणि विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाकडे नेत्यांचा, कार्यकर्त्यांचा, इच्छुकांचा मोठ्या प्रमाणामध्ये लोढा आहे, ओढा आहे हे यावरून दिसून येतं.
अण्णा, पिंपरी चिंचवडमध्ये म्हणजे मागच्या आठवड्यात गव्हाणे येऊन गेले, नंतर विलास लांडे येऊन गेले आणि आज आझमभाई. म्हणजे पिंपरी चिंचवडमध्ये दादा गटात कोणी शिल्लक राहते की नाही सध्या?
नाही, आता ते मी सांगू शकत नाही. आमच्याकडे जे कोणी येत आहे ते आणि ही ही प्राथमिक फेरी आहे.
सगळ्यांचं स्वागत आहे,
या ठिकाणी आता ही मंडळी आल्यानंतर पिंपरी चिंचवडची परिस्थिती अंतिम क्षणाला काय होईल हे आपल्याला पाहायला मिळेल.
सगळ्यांचं स्वागत आहे पिंपरी चिंचवडमधल्या.
नगरसेवकांच्या बाबतीमध्ये त्याची निवडून येण्याची कॅपॅसिटी किंबहुना नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये किंवा पक्षफुटीनंतर झाल्यानंतर त्याची भूमिका काय होती, तो कशा पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाकडे पाहत होता, सुप्रियाताई असतील, जयंतराव असतील, आदरणीय साहेब असतील, यांच्या बाबतीमध्ये त्यांनी कशा पद्धतीची वक्तव्य केली होती, या सगळ्याचा विचार केला जाईल. आणि ज्या मंडळींनी साथ दिली त्या मंडळींशी चर्चा करून, सल्लामसलत करून, त्यांचं मत आजमावून त्यांना प्रवेश दिले जातील, एवढं निश्चित.
वीस तारखेचा वीस तारखेचा जो कार्यक्रम आहे साहेबांचा, तुम्ही पिंपरी चिंचवडचा पक्षप्रवेश आहेत का काय नेमकं तो?
त्याच्यात सु- राहील प्रवेश होईल ठाकरेंचा?
अर्थात त्यावर पक्षप्रवेश होणारच ना. मोठ्या प्रमा
सभा घेतील साहेब?
हे सगळ्यांचे होणार का?
मोठ्या प्रमाणामध्ये सभा आहे. म्हणजे आत्ताच मला त्या ठिकाणी तिथले पिंपरी चिंचवडचे आमचे अध्यक्ष तुषार कामटे आणि महिला अध्यक्ष शेलवंत भेटल्या. त्यांनी त्या सभेला जवळपास वीस हजार लोक उपस्थित राहतील अशा प्रकारची तयारी सुरू केलेली आहे.
मग कोण कोण प्रवेश करेल त्या सभेत?
अनेक माजी नगरसेवक आहेत, आजमभाई पण माजी आमदार सुद्धा येण्याची शक्यता आहे.
माजी आमदार,
ते त्यावेळेला प्रवेश करतात किंवा त्याच्या अगोदर करतात ते आपल्याला पाहावं लागेल.
दुसरं असं ठाकरे सेनेचे दोन माजी आमदार म्हणजे शहरातले अ, कोथरूडचे चंद्रकांतदादा मोकाटे आणि हडपसरचे महादेव बाबर साहेबांना भेटायला आले. काय म्हणजे प्रवेश करतात की जागा मागतात नेमकं काय?
नाही ना, आता त्यांची नेमकी साहेबांशी काय चर्चा झाली आहे याची मला काही कल्पना नाही. आणि शेवटी साहेबांना सगळेच भेटायला येणार, पण त्या ठिकाणी असलेली परिस्थिती, ती जागा कोणत्या पक्षाची होती, कोणत्या पक्षाकडे आहे याचा विचार केला जाईल. साधारणपणे आपल्याला निवडणुकीचं सूत्र माहिती आहे की ज्या पक्षाचा आमदार त्या ठिकाणी निवडून आलेला असतो त्याला ती जागा दिली असते, दिली जाते. आणि अर्थात शेवटी हा महाविकास आघाडीचे नेते आदरणीय पवारसाहेब असतील, राहुल गांधी असतील, उद्धव ठाकरे असतील, हे एकत्र बसून जो निर्णय घेतील तो तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना मान्यच करावा लागेल आणि ते मान्य करतील.